गावचं नाव होतं भानगाव. गावाच्या टोकाला एक जुनी दगडी विहीर होती. लोक म्हणायचे, त्या विहिरीतून रात्री कुणीतरी रडण्याचा आवाज येतो. पण आजवर कुणी ते तपासायचं धाडस केलं नव्हतं. तोपर्यंत जोपर्यंत संदीप आला नव्हता. संदीप नुकताच शहरातून गावात आला होता. त्याला गावातील लोककथा, रहस्य फार आवडायची. रात्रीच्या वेळी मित्रांसोबत चर्चा करताना त्याने विचारलं, ती विहीर एवढी भयानक का म्हणतात रे? फक्त रडण्याचा आवाज म्हणजे भूत होतं का? मित्र म्हणाला, ती विहीर शापित आहे. वीस वर्षापूर्वी एका बाईने स्वतःला त्यात झोकून दिलं होतं. म्हणतात तिचं प्रेत कधी सापडलंच नाही. संदीप हसला, कथा आहे रे ती. उद्या सकाळी मी स्वतः पाहून येतो ती विहीर. दुसऱ्या दिवशी संदीप एकटा गेला. विहिरीभोवती उंच गवत, झुडूप आणि सुकलेली झाडं होती. शांतता इतकी गडद की स्वतःचा श्वासही ऐकू येत होता. त्याने विहिरीत डोकावलं. काळोख, पाणी इतकं खोल की काही दिसेना. तो हॅलो म्हणून ओरडला आणि आतून हळूच आवाज आला,
हॅलो.
संदीप दचकला. कोण आहे खाली? पुन्हा तोच आवाज, यावेळी किंचित हळूवार.
संदीप.
त्याच्या अंगावर काटा आला. त्याने टॉर्च टाकली. पाण्यात काही हालचाल दिसली. एक हात वर येत होता, पांढरा, कुजलेला. तो मागे सरकला, पण त्याच क्षणी पाण्याखालून स्त्रीचा चेहरा वर आला. डोळे निळे, केस ओले आणि लांब. ती म्हणाली,
तू आलास? मी वाट पाहत होते.
संदीप घाबरून पळू लागला, पण त्याचा पाय गवतामध्ये अडकला आणि तो कोसळला, थेट विहिरीकडे घसरला. त्याचा किंचाळण्याचा आवाज काही क्षणात गायब झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांना त्याचा मोबाईल विहिरीजवळ मिळाला. मोबाईलचा व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू होता. त्या व्हिडिओत शेवटचं दृश्य असं होतं. संदीप खाली पाण्यात झगडतोय आणि कॅमेऱ्यात दिसतं की पाण्याखालून अजून तीन चेहरे वर येतात. एक नाही, तीन स्त्रिया. त्या हसत आहेत आणि संदीपचं शरीर हळूहळू पाण्यात ओढलं जातं. पण सर्वात भयानक म्हणजे शेवटच्या क्षणी कॅमेऱ्यात संदीपचाच चेहरा दिसतो. तोच आता त्या स्त्रियांच्या मधोमध आहे आणि तोच म्हणतो,
पुढचं कोण येणार?
मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.